मम्मी जाय तू.
प्रत्येकाला आईची आठवण येते आणि आईची आठवण आली की डोळ्यात पाणी येतच. खूप हृदयस्पर्शी व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिम्मीची तळमळ बघा आणि यांना सुद्धा आईच्या मायेची खूप खूप गरज आहे.
मम्मीच आहे, नीट बघ. काढ हा, काढ काढ. मम्मी जाय तू. इथं जिमीला धरून ठेवलंय बघ मी. जाय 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 तू, जाय लवकर जाय. गेली का? बापरे जिमी, मम्मी गेली ना आता. आता गेली की मम्मी? कुठे गेली मम्मी? कुठे गेली मम्मी? ए तिकडे नाही गे. कुठे गेली जिमे मम्मी? जिमे जिमे इकडे कारच्या पाठीमागे बघूत का? ये इकडे कारच्या पाठीमागे बघूया. ये इकडे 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 इकडे. इथं आहे का बघ. इकडे इकडे ए इकडे इकडे आहे का बघ. आहे मम्मी नाही आहे. चल घरातच जाऊन बघूया. चल चल लवकर चल घरात चल ग. चल घरातच घरातच बघ कुठे लपली आहे. आहे आहे आहे. कोण आहे ते? कोण आहे? कोण आहे जिमी? मम्मीच आहे, मम्मीच आहे. नीट बघ. काढ हा, काढ ते, काढ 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 ते अंगावरच काढ. हा, काढ. तिला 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 ओरड. जिमे जिमे तिच्यावर राग काढ. राग काढायली ती आता, राग काढायली.
या मुक्या जनावरांना आईच्या मायेची आणि बाबाच्या प्रेमाची खूप गरज आहे. आपण यांना एक पट जीव लावतो पण ते दहा पटीनं आपल्याला जीव लावतात. ते आपल्याला एक मिनिटही सोडून राहत नाहीत. आपण तर स्वतःच्या लेकरावर प्रेम करतो पण जनावरावर, दुसऱ्याच्या लेकरावर प्रेम करणं म्हणजेच खूप मोठं मन लागतं, बरोबर का नाही? बरोबर असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला असे व्हिडिओ आवडतात का नक्की कमेंट करून सांगा.
चला तर मग जिम्मीची तळमळ पाहिलेली आहे आणि आता पुढेही बघा, तिला खूप राग आला मी लपून बसल्यानं, कारण ती खूप पळाली. म्हणजे सगळ्या रस्त्यानं मी जिथं शेजारी कोणाच्या घरी जाऊन बसते ना दुपारच्या वेळेला गप्पा मारायला एखाद्या वेळेस, तर त्या घरीसुद्धा जाऊन वास घेऊन आली. तिचं म्हणणं की माझी मम्मी आली का तिथं. आपलं जन्म दिलेलं लेकरूसुद्धा जाणार नाही, पण हे जनावर इतकं प्रेम लावतं. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा.
कुठं चालली? जायचं नाही हा, जायचं नाही म्हणायली, जायचं नाही बघ म्हणायली.
जाते आता, जाऊ दे. तुला लय राग यायलाय ना, राग यायलाय ना, जाते ना मग आता, जाऊ दे ना. तुला राग यायलाय ना, हा जाते आता.
बरं चल जाऊ दे, जाऊ दे म्हणे, चल दोघी जणी जाऊ ता.
बर बर ओके, इकडे चल ये, चल ये, चल चल. बर नाही जा.